नमस्कार सगळ्या आपल्या भावा बहिणींना. चला जायचंय आपल्याला. गाडी पिढी चक्काचक मस्तपैकी मोठी गाडी धुतली आपण. पण काय आहे, सारा चिखोल आणि पाऊसच. पण आता माघारी ऊस तर काय व्यवस्थित राहणार नाही, भरणारच आहे परत. पण धुतले आपलं. चला म्हणलं आपलं अं, उरकलं का नाही यांचं बघू आपण जाऊन. पिल्लूचं, अपूर्वाचं, शिवण्याचं, तुमच्या पूनमताईचं उरकलं का नाही बघू जाऊन. आता जवळजवळ बराच टाइम झालेला आहे. मस्तपैकी पार्टी केली तुमच्या पूनमताईने भज्याची, आणि भजी लय भारी केली होती. मस्तपैकी खाल्ला, भजे खाल्ले. आणि नक्कीच तुमच्या पूनमताईच्या आयडीवर भज्याचा व्हिडिओ नक्कीच येईल. अय उरकलं का नाही?
चाललंय चाललंय उरकायचं, लेकींच चाललंय माझ्या उरकायचं.
लेकींचं चाललंय, तुझं का उरकायचं?
लेकीन नटल्या म्हणजे मी नटली.
असं का?
हा.
अरे उरका, टाइम झालाय भरपूर.
हे काय
माघारी कवा यायचं परत?
जायचं की काय?
हा.
हे उरका ग पोरी हो. शिवानी, अपूर्वा, ए अपूर्वाचं झाला का मेकअप? पिलू तुझा कर, पिलू उरक.
मला येणार बाई मग हिची फॅशन आहे ना, पाहिलं तू? हिने आधीच फॅशन लय जास्त.
पुरीला शॉपिंगला घेऊन चालली भावा बहिणीनं.
शॉपिंगला घेऊन जायचंय आज अं, तालुक्याच्या गावाला मोठ्या गाडीत.
हा, तिघी बहिणी बहिणींची शॉपिंग आहे आज. बघू आता काय काय शॉपिंग करते ते कोणाच ठाऊक.
दिसते का खिडकीतून? नाही दिसत. चला आतमधून दाखवतो तुम्हाला मग. चला भावानं बहिणीनं, काय कस काय मेकअप चाललाय बघू आपण यांचं.
तिघ्या बहिणींची शॉपिंग आहे आज. आज लय मोठा संडे दिवस आहे तिघ्या बहिणींची शॉपिंगचा. आता बघू तिघी बहिणी बहिणी काय घेते ते शॉपिंगला गेल्यावर दिसलच.
शिवन्या, तो आधीच केस पुढून कट केलेत नेमकी, बरोबर दिसतंय का तुझं?
बघू, तिने हेपी केला, हेपी.
हॅपी कट केलाय का?
बघू बघ कसं केलंय का.
हे तिची तू तिची केस थोडी कट करायची का रे?
प्रिया तुझा उरक. ए शिवानी, तू इकडे ये.
होय पूनम, चाललो श्रीवंदाला म्हणलं.
हा? कोणाची?
हिची.
कशाला? तिचा बर्थडे आलाय जवळ, तिने आधीची एक तर हेपी केला या वेगळा. आज तिच्या पसंतीचा तिला बी ड्रेस घ्यावा लागेल ना आता. तिच्या बर्थडेची बी खरेदी करावी लागेल काहीतरी.
असं होय?
होय.
होय शिवन्या.
ज्या ज्या त्याच्या पसंतीनं. आता आपल्या पसंतीत गेल्या हवेत अशा उडत.
मम्मी, लॉंग ड्रेस घे.
हो. लॉंग दिलेस आमच्या कवा आम्ही ऐकला बी नव्हता लॉंग दिलेस बाप जन्मी आमच्या.
अयो.
चला भाऊ बहिणीनं, बहिणी बहिणी एवढ्या खुश आहेत ना, कोण आहे आपल्याशिवाय तरी त्यांना. बहिणी बहिणी म्हणलं चला बहिणी तिघी बी जरा खुश होतेल्या. आता पिया पण आली, म्हणलं चला त्यांना काय लागतंय काय नाही, कुठं स्कॉलरशिपची स्कॉलरशिपची गायड कुठं काय लागतंय त्यांना ती घेऊन देते. उलीस काहीतरी आंगड टकूच मागते ते ती बी देते घेऊन. होय, काय काय लागतंय, काय पाहिजे आता तिथं गेल्यावर आणल्यावर तर दाखवणच तुम्हाला काय पाहिजे घेतलंय ती त्यांनी.
हं? अगं बाय,
आता एक तर आली बघा हिरोईन नटून. अगं बाय अगं बाय, डुल ग डुल डुल मैना, ताली आहे ना ग ताली आहे ना,
डुलतच आलेला का?
बघ मग कशी दिसते.
मामांना मावशांना मी कशी दिसते कमेंट करून सांगा.
एक नंबर दिसती दिनेश्वर.
ही बघ की, ही बघ.
अयो हो का बघा हिरोईन इकडे बी नटली. ती तिनं जी केसाची कापल्यात ना मोरची, ती डोकं फुटल्यावर कशी कापते ती, तसं कापलंय तिने.
ओके हा, ये इकडं तुझं बघते आधी. आय नको, उलटा भांग पाडलाय.
पिया पिया उरक तुझं.
उलटा ना माझा असा.
सरळ आहे ना?
ती काय कातारला दिसतात की पुढची.
तसं राहून द्यायचं की किती भारी दिसत होत की. एवढी एवढी केस का
आता असलाच अपूर्वा सारखाच लोंग लॉंग ड्रेस मागते शिवन्या, लॉंग ड्रेस.
आता दिसतात का कापलेले केस?
आता तिच्या बर्थडे साठी आहे ना, तिचा बर्थडे आलाय जवळच आठ दहा दिवसावर. आता परत काय माहिती आपलं तालुक्याच्या गावाला जाणं होतंय नाही होत. तर म्हणलं चला पिलूला अपूर्वाला आणि शिवन्याला तिघीला पण काय लागतंय ती घेऊन यावं आज.
दाखवत का मग?
आपली शिलाई मशीन बी न्यायची ना, तिचा जरा फॉल्ट झालाय ना. चला ग माझ्या लेकींनो, लाडक्या लेकींनो.
मम्मी ह्याच्यात ती ना गुलाबी लिपस्टिक लावती का?
हो लिस्टीत लावल्या होट खराब होते तर तू बारीक आहे अजून, छान छोटीशी नन्हीशी प्यारीशी आई कोई परी भोलीशी न्यारीशी अशी शी आई कोई परी.
आई कोई परी.
मुआ, मुआ. ठेवून द्या लाल्या लिस्टीप नको लावू परत.
चला चला उरक की तुझं बी आता.
माझ काय असं म्हणलं तरी निघल मी, असं हाय असं म्हणलं तरी माझ्या लेकी नटल्या त्यातच मी नटली.
तसं म्हणलं तरी का
ठीक आहे असं म्हणलं तरी निघल.
झालं होय मेकअप.
मग त्याला काय, मला कोण बघायचं
मी आहे ना बघायला.
आता तुम्ही कवा बघताय मला?
मला नाही ते मेकअप आवडत असा केलेला, चांगला मेकअप कर.
मी नाही करत, मला आणून द्या मेकअपला, मग मी मेकअप करते.
मग मी फिरायलाच नाही घेऊन जात तुम्हाला.
नका जाऊ, मी टपा बसून
टापावर भिजले हो.
भिजली तर भिजली.
बर कर मेकअप, चल जाऊन दे, उरक.
शिवन्या कंगवान ग बाय, माझा काय मेकअप डोकं विचारलं की झालं.
चला. हा शिवन्या कुठे गेली? फरार झाली रे? झाली बाबा फरार लगेच. कस काय दिसती मग अपूर्वा आता नटली तर?
मामांना माशांना मी कशी दिसते कमेंट करून सांगा. मी चालले मम्मीला कंगवा आणायला.
आणि शिवन्या कस काय दिसती? होय शिवन्या, शिवन्या तर लास्टीच बाबा काय बोला ना बी काय व्हाय ना बी. हा
ती काय करते, नवी कपडे आणले की वापरून टाकते आणि मग परत बघा अशी घालते कपडे. आणि ही काय करते, जपू जपू ठेवती.
अपूर्वा ना
<laughs>
ती फक्त योग्य त्या टायमिंगलाच बाहेर काढणार ड्रेस, कुठं जायचं म्हणलं तरच.
आता अपूर्वाचं बरंच असं ड्रेस आहे तर नवीन आहे तर ती ठेवती. आणि दरवेळेस तुमची पूनम ताई दाजी तालुक्याला गेली की आणत असतात पोरींसाठी काय नाही काय काय नाही काय.
माझ्याकडे आता नवीन ड्रेस लय झाले, मम्मी मला आणूच नको.
तुला नाही घ्यायचं?
नको,
बरं नको, तुला नाही घ्यायचं.
फक्त शिवण्याला आणि पिलूला ना
माझ्याकडे लय येत.
हा ती म्हणती कसली कसली ग बाय पॅन्ट
मम्मी ओके पर्यंत
थ्री फोर. आता थ्री फोर मी कवा ऐकला नाही थ्री फोर, पण बघू दुकानदाराला इचरू थ्री फोर.
ड्रेस
इकडं बघ मला पण आणायची थ्री फोर.
आता तुला बी आणायचं, आता तर म्हणली ना ग मला.
फक्त खालचं
बर बघू
वरचं आहे माझ्याकडे सगळं. मम्मी अय मम्मी मम्मी ओ, ही माझ्या बर्थडेला ती दुसरे लॉंग ड्रेस घालून
थ्री फोर बघू, वन फोर बघू. हो बर
इतकं.
बघू ना, बघू आता. तिघी बहिणींची खरेदी मग काय आता लईच मोठी होती का काय कोणाच ठाऊक भावा बहिणीनं.
चाललंय सगळे हे त्यांच्यासाठीच चाललेलं आहे.
पुरी खुश तर आपण खुश होय. परत आता पंचमीचा सण आलाय. पंचमीच्या सणाचा गाठून मोका,
आंबा
पंचमीच्या सणाचा गाठून मोका, आंबा येडू दोघी बहिणी खेळती झोका.
आंबा येडू दोघी बहिणी खेळती झोका.
आता पंचमीचा सण पण आलाय.
पिलूला परत आणावं लागेल पंचमीच्या सणाला
काय काय माहित बाय सणाला आता तिकडे पंचमीला.
इकडं. सुट्ट्याच असणार बघ आता, सुट्ट्या असते तर
अहो मग त्याच टायमाला तिचा वाढदिवस पण येतोय ना. किती तारखेला पंचमी आहे तिचा? सात तारखेला वाढदिवस, श्रावण महिन्यातला सात तारीख.
बघावं.
आणि शिवण्याची एकोणतीस तारीख ह्या महिन्यातली.
आणि नेमका शिवण्याचा जन्माचा दिवसच तिच्या वाढदिव वाढदिवसाला पण तोच दिवस आलाय शुक्रवार.
मम्मी अय मम्मी, आपू दीदीचा बर्थडे सगळ्यात महाग आहे ना?
हो, तो उन्हाळ्यात झाला की महागच.
उन्हाळ्यात आहे का?
हा
मम्मी, माझा कस काय ग बाई एवढं माझा सारखा आहे ना, लवकरच बर्थडे येतो.
माझा बर्थडे पावसाळ्यात आहे का?
ते उन्हाळ्यात तुझा तुझा जन्म झालाय ना तिसऱ्या महिन्यात.
आधी आपू दीदीचा झाला ना?
हो हो
चला मस्त बघी चाललाय मेकअप.
झालं बाया, झालं उरागती लय लेकी महाग लागल्यात बाया भावा बहिणीनं. हे काय झालं की माझं आता डोकसं विचारती, साप लावला की झालं काम. साप कुठं ठेवला मी?
शिवण्याचं उरकलं, अपूर्वाचं उरकलं.
मला पण लय नटूशी वाटत, पण काय करू, तुमचं दाजी मला कवा नटायलाच काय आणत नाही तर.
चल की मग घेऊन चाललंय की आता श्रीगोंदा तालुक्याला काय आणायचं ते आणखी मग.
करू का मम्मी मी तुझा मेकअप?
काय नको मला, हाय असाच बरा आहे. मला बी वाटतं मी किती नटू आणि किती नाही, पण तुमच्या दाजीने कवा मला नटायचं काय आणलं नाही.
तालुक्याच्या गावाला घेऊन चाललोय भावानं बहिणीनं. मग आता मेकअपचं सामान बरंच काय घेऊन येतो तुमच्या पूनम ताईला. हा आहे का नाही? हा रडू नको रडू नको रडू नको, घेऊन येतो तुला मेकअपचं सामान.
काय आणायचं मला तुम्ही?
बरंच रडते का हसते का काय मला बी कळालं नेमकं. हा ते असं काय आणायचं? रडू नको बाय, रडू नको बाय. काय आणायचं बाय तुला? हो काय आणायचं काय आणायचं?
काय आणणार आहे तुम्ही मला?
आणू की तुला टिकल्याच्या डब्या.
काय आणायचं काय?
हो चाप आणू.
चापान शिवण्या ती. चला मस्त पैकी मेकअप करते आता, निघते मी पण भावा बहिणीनं.
मम्मी चाप कुठे आहे?
तिथं ठेवलाय ना मी कॅरेट वर. हे काय आता मेकअप झाला माझा, पण पंचमीला करीन की मेकअप भारी भारी छान छान.
बर कोण भारी दिसतंय?
कोण दिसतंय?
दाजी दिसतंय भारी का तुमची पूनमताई भारी दिसतंय सांगा बरं का.
तुम्ही तुम्ही आम्ही कुठलं व, आम्ही कुठलं भारी दिसायला, एवढं आमचं एवढं नशीब आहे का भारी दिसायला?
मग हा मग आता दाढी कठीण मस्त पैकी केलेली चकाचक जरा
ह?
पप्पा मी जाऊन गाडीत बसू का?
शोभतोय का नाही आता तुमच्या पूनमताईला मग? हा अरे अजून चाललंय उरकायचं, वा, हिचं राहिलंय उरकायचं.
गाडीत बसू का? तर जाऊन बसते ना.
हा?
काय बसते नसते जाऊन गाडीत? हा बरं बस जाऊन बाबा जा.
बसते. आई धडकी मम्मी.
आणि इकडे माझ्याकडे.
झालं झालं बघ, झालं माझं. मला नाही लागत मेकअपला टाईम. माझा मेकअप म्हणजे किती एवढा एवढा.
झाला.
झालं होय मेकअप.
झाला.
चला ये शिवा, हे पिलू उरकला का?
कसं दिसतंय? छान दिसतंय का?
छान दिसतंय, छान, एकदम ओके, भारी.
पाठीमागून दिसतंय ना?
हा
तुम्ही छान म्हणला म्हणजे बस, मला तेवढंच पाहिजे.
असं ना,
तुम्हाला पटलं म्हणजे जगाला पटलं.
मला पटलं म्हणजे सारं जगाला पटलं आहे का नाही बाबा?
हम्म, हम्म. चला
हे काय निघायचंय ना आता, पिलूचं राहिलंय मिशन बी घ्यायची.
मिशन घ्या ती पिऊ. थांबा, पियाचं किती राहिलं.
चला भावानं बनू ना, चाललंय उरकायचं, पिलूचं राहिले जरा गडीभर, मग खाली बसतो इथं आता. अरे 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 मेकअप झालाय सगळा तुमच्या पुरवून जायचा, अपूर्वाचा शेवण्याचा.
बाटली भरायची राहिली.
हा बाटली भर ना, पाणी प्यायला ती मोठी एक बाटली भर, परत पाणी प्यायला लागेल ना आपल्याला तिकडे गेल्यावर.
बाद झाली एवढीच.
अरे नाही अजून पाणी भर, मोठी बाटली नाही का तिकडे आतमध्ये? हा हा मग जार मधलं पाणी भर मस्त पैकी.
हाय की.
चला मग आज तालुक्याच्या गावाला जायचंय भावानं बहिणीनो, आपल्या पोरींसाठी शॉपिंग करायची जरा त्यांना.
खरेदी खरेदी लेकींसाठी चालले, खरेदी करायची आज.
हा
भारी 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 अशी खरेदी.
एक नंबर एक नंबर.
हा लेकी कशा खुश झाल्या पाहिजेत.
कुठं आहे बाटली?
ती काय त्या पीटी पशी होती ना तिथं मोठी बाटली, काळी बाटली.
नाही.
अरे तिथंच होती ना का? चला
हाय मामांनो मावशांनो, आता मी घातलाय ड्रेस, कसा दिसतोय कमेंट करून सांगा.
चला पिल्लूचा बी ओळखलाय, मस्त पैकी ड्रेस घातलाय. कसला ड्रेस हो?
कसला लोंग, असं लोंगच आहे.
दोघच आहे का?
हा.
चला मग आज पिल्लूसाठी बी शॉपिंग करायची, खास त्यासाठीच आपण तालुक्याच्या गावाला चाललेलो आहे. तर चल पुरण झालं का? चला भावानं बरी ना मग उरकलंय सगळ्यांचं, घ्या काळजी. भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये सगळ्यांना, बाय बाय.